नमस्कार, मी पूनम, news twenty four सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे काल मराठा समाजाची बैठक घेत असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जाहीर टीका करून देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याकडे निघाले होते. या दरम्यान त्यांना रात्री साडेबारा वाजता पोलिसांनी बांबेरी या गावामध्ये थांबून पुढे जाण्यास मनाई केली होती व त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा जरांगे पाटील आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंतरवाली येथे उपोषणस्थळी दाखल झाले आहेत. या दरम्यान त्यांची डॉक्टरांच्या टीमकडून आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. या मोठ्या बातमीसहितच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.